वसंत पंचमीला मुलांच्या भविष्यासाठी हे उपाय कराच. बुद्धी आणि यशासाठी पाच प्रभावी उपाय. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करून घेतल्याने ते हुशार होतात. ह्या दिवशी मुलांना नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड त्यावर मुलांना बसवून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर ए श्री किंवा ओम असे लिहावे. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षराभ्यास केल्याने मुले हुशार होतात. ह्या दिवशी आई वडिलांनी आपल्या मुलांना मांडीवर घेऊन चांदीच्या चमच्याने किंवा डाळिंबाच्या काडीच्या मदतीने मधाने मुलांच्या जिभेवर ए श्री किंवा ओम असे लिहावे. यानंतर सरस्वती पूजन करावे. तसेच तांदळाने भरलेली ताटली घ्यावी आणि त्यावर लहान मुलांकडून बोटाने ह्या तीनमधून कोणतेही एक अक्षर लिहावे. काळ्या रंगाच्या पाटी किंवा पेन यांचे देखील पूजन करावे. ह्या दिवशी सरस्वती स्वरूप, पेन आणि पुस्तकाचे देखील पूजन करावे. सरस्वतीचा मूळ मंत्र श्री हिम सरस्वती स्वाहा आहे, ज्याचा अर्थ देवीची पूजा करणे असा आहे. उच्च शिक्षण आणि कीर्ती मिळवू इच्छिणाऱ्यांसाठी ब्राह्मणांना वेद आणि शास्त्राचे दान करावेत. जर तुम्हाला तुमच्या करिअर किंवा शिक्षणात अडथळे येत असतील तर हे उपाय खूप प्रभावी ठरू शकतात. एकाग्रतेसाठी अभ्यासात कमकुवत असलेल्यांनी असलेल्या मुलांच्या खोलीत देवी सरस्वतीचे चित्र ठेवा आणि त्यांना या दिवशी हिरवी फळे अर्पण करा. करिअरमध्ये यश. जर तुम्हाला तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात समस्या येत असतील तर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावा आणि गरीब मुलांना अभ्यास साहित्य दान करा. देवी सरस्वतीला पिवळे चंदन आणि केशर अर्पण करावे. वसंत पंचमीला देवी सरस्वतीच्या चरणी पिवळे चंदन आणि केशर अर्पण करा. पूजा केल्यानंतर तुमच्या किंवा तुमच्या मुलांच्या कपाळावर तेच टिळा लावा. यामुळे एकाग्रता वाढते आणि मन शांत होते. तर पुस्तके आणि पेनाची पूजा. विद्यार्थ्यांनी देवी सरस्वतीसमोर त्यांचे आवडते पुस्तक किंवा पेन ठेवावे. ओम ए सरस्वते नमः हा मंत्र जपताना पिवळी फुले अर्पण करावीत. ह्यामुळे शिक्षणाची क्षमता विकस विकसित होते. जिभेवर मध घालून ध्येय लिहावे. धार्मिक शास्त्रानुसार वसंत पंचमीला लहान मुलांच्या जिभेवर चांदीच्या सुईने किंवा तुळशीच्या देठाने मध घालून ध्येय हा बीजमंत्र लिहावा. ह्यामुळे वाणी दोष दूर होतात आणि मुलांना तीक्ष्ण मनाचे बनवले जाते असे मानले जाते. पिवळ्या वस्तू दान करण्याचे महत्त्व बुद्धिमत्तेसाठी जबाबदार बुध ग्रह आणि ज्ञानासाठी जबाबदार ग्रह गुरु ग्रहाला बळकटी देण्यासाठी ह्या दिवशी गरीब मुलांना पिवळ्या वह्या, पेन किंवा केळी दान करावी. इतरांना त्यांच्या शिक्षणात मदत करणे हे देवी सरस्वतीला सर्वात प्रिय आहेत. तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात मोरपंख ठेवा. तर वसंत पंचमीच्या दिवशी वास्तुशास्त्रानुसार वसंत पंचमीला तुमच्या अभ्यास कक्षाच्या ईशान्य कोपऱ्यात मोरपंख ठेवा. ते नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मकता आणते, ज्यामुळे कठीण विषय देखील समजण्यास सोपे होतात. वसंत पंचमीला नवीन कामं सुरू करणे शुभ आहे का? तर हो, वसंत पंचमी हा मुहूर्त मान शुभ मुहूर्त मानला जातो. गृहपाठ, लग्न किंवा व्यवसाय सुरू करणे ह्यासारखे कोणतेही शुभ कार्यक्रम ह्या दिवशी शुभ मुहूर्ताचा विचार न करता येतात. देवी सरस्वतीची योग्य पूजा. पिवळ्या रंगाचे विशेष महत्त्व. वसंत पंचमीला पिवळा रंग अत्यंत शुभ मानला जातो. मुलांना पिवळे कपडे घाला आणि त्यांच्या जेवणात खीर, केशर, तांदूळ किंवा बेसनाचे लाडू ह्यासारख्या पिवळ्या रंगाचे पदार्थ समाविष्ट करा. धार्मिक श्रद्धेनुसार पिवळा रंग सकारात्मक ऊर्जा आणि ज्ञानाचे प्रतीक आहे, जो मुलांच्या मानसिक विकासात मदत करतो. तर पुस्तके आणि नोटबुकची पूजा. या दिवशी पूजास्थळी मुलांची पुस्तके, नोटबुक आणि पेन ठेवा आणि देवी सरस्वतीचा आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की असे केल्याने त्यांच्या अभ्यासातील अडथळे दूर होतात आणि मुलांना त्यांच्या शिक्षणात यश मिळते. ह्या व्यतिरिक्त मुलांना पुस्तकाचा आदर करायला शिकवले पाहिजे. लेखनाची शुभ सुरुवात. तर वसंत पंचमी ही मुलांसाठी अभ्यास किंवा लेखन सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. ह्या दिवशी लहान मुलांना त्यांची पहिली अक्षरे लिहिणे किंवा अभ्यासाचा नवीन अभ्यासक्रम सुरू करणे फायदेशीर आहे. यामुळे त्यांची शिकण्याची क्षमता वाढते आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. तर वसंत पंचमीला अभ्यास कक्षात हे वास्तू उपाय वापरून पहा. देवी सरस्वती आणि भगवान गणेशाचे चित्र ठेवा. वसंत पंचमीला अभ्यास कक्षात देवी सरस्वती आणि भगवान गणेशाचे चित्र किंवा छोटी मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. तुम्ही ते अभ्यास टेबलावर देखील ठेवू शकता. यामुळे मुलांना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होते आणि त्यांचे शिक्षण वाढण्यास मदत होते.
तर अभ्यास कक्षातून अनावश्यक वस्तू काढून टाका. तर वसंत पंचमीच्या दिवशी वास्तुशास्त्रानुसार T V, video video game, mobile, चार्जरचे ढीग किंवा कचरा अभ्यास कक्षात ठेवू नये. ह्या गोष्टी वारंवार मुलांचे लक्ष विचलित करतात. वसंत पंचमीच्या दिवशी अभ्यास कक्ष पूर्णपणे स्वच्छ करा आणि अनावश्यक वस्तू काढून टाका. स्टडी टेबल योग्य दिशेने ठेवा. मुलांचे अभ्यास टेबल ईशान्य दिशेला ठेवणे चांगले. या दिशेने अभ्यास केल्याने एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती मजबूत होते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांसाठी ही दिशा विशेषतः फायदेशीर आहे. पुस्तकांच्या कपाटाची योग्य जागा. अभ्यास कक्षाच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला पुस्तकाच्या कपाट ठेवा. यामुळे ज्ञान वाढते आणि अभ्यासातील अडथळे कमी होतात. पुस्तकाच्या कपाट नेहमी व्यवस्थित असतील आणि पुस्तके विखरलेली नसतील याची खात्री करा. पिवळे फुले अर्पण करा. तर वसंत पंचमीच्या दिवशी काही पिवळे फुले घेऊन अभ्यास कक्षात ठेवावी. अभ्यास कक्षात देवी सरस्वतीला अर्पण करावी. पिवळा रंग ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. असे केल्याने देवी सरस्वतीचा आशीर्वाद तुमच्या मुलांवर राहतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.